भाऊ, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
अजबराव संतोषराव पवार, आंबोडा,
अच्छा, आ- आंबोडा आणि तालुका?
तालुका बुलढाणा, जिल्हा बुलढाणा.
अच्छा, आपण अ, म, आपल्या शेतामध्ये ही जी तूर आहे, या तुरीला अ, तुरीची पोझिशन काय होती पहिले?
पोझिशन व्यवस्थित होती, पण फक्त तूरवर आळी जास्त पडली.
या तुरीवर आळी जास्त होती.
हं.
बर, मग आळी कंट्रोल करण्यासाठी तुम्ही अ, कशा कशाचा उपयोग केला? काही केला होता का?
हं, भारी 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 औषधे मारले मी दोन पाळ्या.
कोणते कोणते?
आम्ही स्टार, अम्प्लिगो.
अच्छा, म्हणजे त्याची अ, साधारण किती टाक्या मारल्या तुम्ही?
दहा टाके.
दहा टाक्या फवारल्या.
हं. तीन हजाराचं औषध होतं, दहा टाक्या मारल्या मी.
तीन हजाराच्या दहा टाक्या तुम्ही फवारणी केली, म्हणजे एक तीनशे रुपये टाकी पडली.
तीनशे रुपये टाकी पडली ती.
एवढं भारीचं औषधी मारूनही आळी कंट्रोल झाली का?
नाही.
नाही.
दुकानदारापर्यंत गेलो मी, दुकानदाराला सांगितलं, ते डोकं खाजायला लागले.
हां.
ते म्हणे आता दुसरं बदलून देतो, नाही तर मग म्हणे एक औषध असं आहे की औषध आळ्या असं लागेल तुम्हाला, पण मग चार दिवस दुसऱ्या आळ्या तयार होईल.
बर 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 बर.
म्हणलं मग ते बाप मेला ना आजा ना आजा मेला नातू झाला, काय करू आली.
हां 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 हां. बर, त्यानंतर मग तुम्ही अ, तुमचे तुम्ही त्या अ, कृषी केंद्राच्या औषधीला कंटाळून गेले.
कंटाळून गेलो. डबल दिलं त्यांना की बा आता याच्यात मरती, हे पन्नासचा डोस टाका.
अच्छा.
ते आणलं मग साडेआठशे रुपयाचं अर्धा लिटर.
हां हां. हं, हं.
ते टाका म्हणे तुम्ही एक दहा टाक्या करा.
हां हां.
परत दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी परत त्याच्याकडे घेऊन गेलो.
हां हां.
किडलेलं ते.
हां हां हां.
तर ते म्हणायला लागलं की बा आता वर साहेब लोकांना विचारतो आणि मग सांगतो.
अच्छा, दुसरी फवारणी करूनही रिझल्ट नाही.
दुसरी करा नाही.
अच्छा, दोन फवारण्या केल्या तुम्ही आणि तुरीला काही रिझल्ट नाही, आळ्या होत्याच.
हम्म. हो त्याच.
बरं, त्यानंतर तुम्ही कशाचा उपयोग केला?
मग ते आर पी एस शहात्तर आणि आपली
हे हे जे धन्वंतरी कंपनीचा आर पी एस शहात्तर आहे याचा उपयोग केला आणि अजून अ, ही जी silcorich नावाची धन्वंतरीची पावडर अ, याचा कसा कसा उपयोग केला?
हां हां पावडर होती ती सिल्को. हां याचं विचारून घेतलं मी साहेब लोकांना तिथं की अर्धा लिटर अं, पन्नास मिली वापरावं लागतं आणि शंभर ग्रॅम पावडर वापरावं लागते.
हे आर पी एस शहात्तर जे आहे एका टाकीला पन्नास पन्नास मिली आणि ही पावडर किती वापरायला सांगितली?
हं. पन्नास पन्नास वापरा सांगितलं. शंभर ग्रॅम एका टाकीला.
एका टाकीला शंभर ग्रॅम.
मग मी पंच्याहत्तरच वापरली.
तुम्ही किती वापरली?
पंच्याहत्तरच वापरली.
म्हणजे पंचवीस ग्रॅम कमी वापरली.
कमी वापरली.
बरं.
मिश्रण करून घेतलं दहा टाकायचं आणि दहाच्या दहा हां हो.
हां हां. पहिले पहिले एका ठिकाणी मिश्रण करून घेतलं दोन्हींचं. बरं.
आणि दहाच्या ऐवजी अकरा टाक्या झाल्या मग त्या.
अच्छा, दहाच्या ऐवजी आ, म्हणजे समप्रमाणामध्ये सारख्या प्रमाणात तुम्ही ते प्रत्येक टाकीला टाकत राहिले.
सारख्या प्रमाणात. हां. फक्त पर प्रत्येक वेळेस आम्ही ढवळत बसलो ते पंपही सुद्धा ढवळत बसतो. दोन लिटर पाणी राहिलं की हलवाचा असा असा.
अच्छा, ती पावडर असल्यामुळे तुम्ही ती ढवळत होते.
हा, आम्हाला वाटलं असतं की खाली बसू शकते एखाद्या वेळेस.
हा, खाली बसू नये म्हणून तुम्ही ढवळत अं, ढवळलं तिला.
हां. आणि घरचेच भाऊ असल्यामुळे आम्ही दोघं मेहनतीनं मारत बसलो.
हा, स्वतः घरचेच फवारणी असल्यामुळे हे तुमचे भाऊ आहे ना?
एक फट फटकिरी. हां
हो
बरं, यांनी स्वतः फवारणी केली है ना?
हां
हो
बरं, तुम्ही सुद्धा अं, या तूर अं, ही जी पोझिशन यांनी सांगितली अशीच पोझिशन होती की याच्यापेक्षा खराब होती?
याच्यापेक्षा खराब पोझिशन होती, पण मग आम्ही औषधी मारत गेलो तर पण आणखीन जसं काही एवढा रिझल्ट रिझल्ट भेटलाच नाही.
तुम्हाला रिझल्ट भेटलाच नाही.
नाही.
मग तुम्ही हे धन्वंतरी कंपनीचा आर पी एस शहात्तर आणि silcorich याची फवारणी केली.
फवारणी केली.
बरं, हे फवारणी अं, करून किती दिवस झाले?
ही फवारणी करून जवळपास अं, तीन ते चार दिवस झाले.
बरं, मग आता तुम्हाला रिझल्ट कसा आला याचा?
रिझल्ट एकदम आला याचा की एकदम आता आळी कंट्रोलमध्ये आली तिची.
आळी कंट्रोलमध्ये आली का नष्ट झाली पूर्ण?
नष्ट झाली पूर्ण लगेच.
म्हणजे आता या तुरीवर आळी अजिबात नाही.
अजिबात नाही आता आळी.
एकदा दाखवा बरं. पहिले पहिले हे आळीनं पूर्ण खाल्लेलं होतं.
हा, हे पूर्ण खाल्लेलं होतं.
अच्छा, हे जे याला अं, हे भोसके वगैरे दिसतात ते हे आळीनं खाल्लेलं आहे.
आता हो हो.
बरं, हे जे पानं आहेत हे पहिले आळीनं खाल्ले होते, म्हणजे याच्यावर आळीचा पूर्ण अटॅक होता. हा, हे जी सेंग दिसते,
ती पूर्ण एकदम हे होती ना याला बी.
हा हे हे याला तुमचं बोट काढा सर. हे जे हे याला होल दिसतात, भोसके दिसतात.
हे बघ, हे इथं इथं बी
हा, हे भोसके दिसतात. बर, म्हणजे याच्यावर पहिले पूर्ण अटॅक होता आळीचा.
अटॅकच होता आळीचा पूर्ण.
बर बर. आणि आता अं, कुठे शोधूनही आळी दिसत नाहीये.
आज अजिबातच नाही लगे.
आळी कुठेच नाही. आपण एक पूर्ण पूर्ण हे बघून घेऊ एकदा एक झाड.
नाही.
हे जे पहिले भोसके आहेत हे पहिले अटॅक असल्यामुळे झालं.
पहिल्या आळीच्या ते होते ती अटॅक.
आता याला आळी कुठेच नाहीये.
आळी कुठंच नाही आता त्याला.
बरं, अजून दुसरी कोणती झाडं बघू बरं आपण, त्याच्यावर आहे का?
हे इथं
आळी असते
अच्छा, म्हणजे हे पहिले आळीचा परिणाम आहे.
पहिल्या आळीचा परिणाम आहे.
पूर्ण फुलं काय
बरं, आता कुठेच आळी नाही आहे.
कुठंच आळी नाही आता. असं लगे हे होय इथं.
बस. आणि आपण म्हणून चांगली फुलं खाली येऊन राहिली.
बरं, अजून अं, याचा दुसरा फायदा तुम्हाला काय झाला? आळी तर कंट्रोल झाली, पूर्णपणे आळी नष्ट झाली.
हां,
आणि आता दुसरा
इथे क्वालिटी
पण सर ते याचं
फायदा काय झाला?
क्वालिटी मध्ये बी आली ना ती जरा.
क्वालिटीमध्ये बी आली आणि आभाळामुळं फुलगळ कमी झाली तिची.
अच्छा, आबाळ येऊन तुरीचे फुलं गळत असतात.
हां, नाही तर आभाळ आलं की तुरीची फुलं राहतच नाही.
हा, पण आबाळ येऊन
आता हे आपल्या मागं तूर आहे, ते फुलं दिसते पाहता.
अच्छा, ती जी तूर आहे पलीकडची दुसऱ्या शेतातली त्याला.
हां, ती घ्या आपल्या आपल्या शेजारी समोर तिथं बी समोर आहे त्याला घ्या.
हा हा हा
ज्याच्यावर मारलं त्याच्यावर आणि त्याचा गुणधर्म टाकतच नाही ते.
हा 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 हा. अच्छा, म्हणजे हे पूर्ण तुमचे एवढा आबाळ असूनही सुद्धा.
हो, दहा
आजची तारीख किती आहे? दहा तारीख. आणि तुम्ही कोणत्या तारखेला फवारणी केली?
चार तारखेला.
चार तारखेला, म्हणजे सहा दिवस झाले.
हो,
सहा दिवस झाले.
सहा दिवसामध्ये पूर्ण तुमचे.
ते पण आळी आली,
अच्छा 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 अच्छा.
मेली ती आळी.
ही आळी मेले.
हे चिटकून मेली ती दिली पानाले.
बघू दे एकदा. हा.
पूर्ण लगे आळीच नाही आता लगे जवळपास.
हां, ही आळी चिटकून मिली याला.
हम्म.
हो राजा,
ते पण आता हे डॅमेज केलेली.
हो डॅमेज केलेलं बरोबर.
हे असे तुडतुडे काय झाले, हे आळी तयार करते काय?
हम्म. ते नाही काय होते.
हा, म्हणजे सगळ्या तुरीवर असे एकदम फुलं बिलकुल लदबद.
हे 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 जे सर या त्या मधल्या पिरियडमध्ये जी गळ झाली ना आता ही ही अशी काही ठिकाणी शेंड्याच्या खाली जिथे शेंगा पकेल त्याच्या बाजूला ते फक्त ते आळीचं कारण.
हां हां हां. हे पूर्ण शेत म्हणजे पूर्ण एकदम फुललं आहे आणि वरतून आभाळ आहे.
हो
बरं, तरी फुलगळ झाली नाही. बरं, आता एवढा धन्वंतरीच्या या प्रोडक्टचा तुम्हाला रिझल्ट आला तर तुमच्यासारख्या इतर शेतकऱ्यांना अं, तुम्ही काय सल्ला देणार?
हो. मी हे सांगणार की आर पी शहात्तर मारा म्हणून.
आर पी एस शहात्तर आणि कीटकनाशकासाठी
कीटकनाशकाची आपली ते पावडर, silcorich powder.
silcorich powder, ही पावडर है ना.
हम्म.
बरं, अं, याच्या किमतीबद्दल तुमचं काय मत आहे?
काहीच किंमत नाही.
कितीत पडला तुम्हाला एक
सहाशे रुपयाची पा पावडर एक किलो.
सहाशे रुपयाची एक किलो आणि त्याच्यात दहा टाक्या होतात आणि आर पी एस शहात्तर.
दहा टाक्या. हां, दहा टाक्याचं ते स- सातशे रुपयात पडलं.
अच्छा, आणि हे silcorich तुम्हाला सहाशे रुपयाला पडले, सहाशे सातशे रुपयाला.
हम्म.
तर अं, याची मग एक टाकी केवढ्याच झाली समजा या कीटकनाशकाची?
सहा तेरा तेरा एकशे तीस रुपयात एक टाकी झाली.
सहाशे सातशे म्हणल्यावर एकशे तीस रुपयाला. आणि पहिले तुम्ही तीन तीनशे रुपयाच्या फवारण्या केल्या तरी तुमचा फायदा झाला.
हम्म. तीनशे मला फायदा झाला नाही.
अच्छा, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार म्हटलं?
हेच सल्ला देणार मी. आता दोन चार वर्ष अगोदर मारलेलं आहे, पण माझ्या ते याच्यातून गेलं नाही सुरू.
बरं बरं बरं,
सोयाबीनवर मारलेलं आहे मी एक वर्ष.
चला ओके. हे जयस्वाल साहेब, फुलं एकदम लदबद आहे ना. ओके ओके साहेब, धन्यवाद.
हो, धन्यवाद.